नमस्कार to all my YouTube family. तुम्हा सर्वांचे खूप मनापासून धन्यवाद. खूप दिवसांनी मी व्हिडिओ अपलोड करते आहे, तर सुरुवात पण म्हटलं मोदकापासूनच करावी. तर मी पहिल्यांदाच हे उकडीचे मोदक बनवत होते, म्हणून विचार केला की हा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करावा. तर सर्वात आधी सारण बनवण्यासाठी मी तुपावरती 2 चमचे तूप घातलं आणि त्याच्यावर खसखस चांगली परतून घेतली आणि त्यानंतर 1 वाटी गूळ घालून तो पण चांगला परतून छान वितळून घेतला. तर गूळ चांगला वितळल्यानंतर त्यामध्ये मी 2 वाट्या खोवलेलं नारळ घातला. नारळही चांगला मिक्स करून घेतला. तर अशा पद्धतीने व्यवस्थित नारळ मी मिक्स करून घेतला. छान 5-10 मिनटं व्यवस्थित परतून घ्यायचा, म्हणजे नारळ हा गुळामध्ये व्यवस्थित मिक्स होतो. तर आता नारळ मिक्स झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी जायफळ पूड आणि वेलची पूड एक एक चमचा घातली आणि ती पण व्यवस्थित मिक्स करून घेतली. आणि आता हे सारण तयार झालं, तर हे आता थंड होण्यासाठी मी बाजूला ठेवून दिलं आणि उकड काढायला घेतली. तर आता एका पातेल्यात मी 2 वाट्या पाणी घातलं. तर जेवढं पीठ तेवढंच पाणी घ्यायचं. तर आता इथे मी 2 वाट्या पाणी घेतलं, त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ घातलं आणि 1 चमचा तूप घातलं. तर आता हे घातल्यानंतर साधारण एक 5 मिनटं ह्या पाण्याला चांगली उकळी येऊ द्यायची. तर हे बघा, हे मी तयार पीठ मोदकांसाठी वापरलं आहे. तर खूप सुंदर मोदक झाले होते या पिठाने, तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. तर आता पाण्याला चांगली उकळी आली आहे. हे पीठ मी त्यामध्ये घातलं आणि व्यवस्थित आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं, म्हणजे चमच्याच्या साहाय्याने किंवा लाटणं असतं त्याच्या साहाय्याने व्यवस्थित हे पीठ एकदम व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. तर साधारण 5 मिनटं झाकण ठेवून त्याला चांगली वाफ येऊ द्यायची आणि हे पीठ गरम गरमच असताना परातीमध्ये काढून घ्यायचं. उकड गरम असतानाच व्यवस्थित मळली जावी, हाताला चटका लागू नये यासाठी ग्लास, वाटी किंवा स्मॅशर घ्यायचं आणि उकड व्यवस्थित मळून घ्यायची. त्यानंतर हाताला थोडं थोडं पाणी लावून उकड चांगली एकसारखी मळून घ्यायची. तर इथे मी ग्लासाने चांगलं गुठळ्या फोडून व्यवस्थित ती मिक्स करून मळून घेतली आणि आता हाताला थोडं थोडं पाणी लावून एकसारखी मळून घेतली. तर एकदम मऊसूत ही उकड मळून घ्यायची. कमीत कमी 5 ते 10 मिनटं उकड मळण्यासाठी लागतात.
तर तुपाचा हात लावून व्यवस्थित ही उकड चांगली मळून घ्यायची. तर उकड ही चांगली मळून झाली, पण ती व्यवस्थित तयार झाली आहे की नाही यासाठी पिठाचा गोळा घेऊन हातावर अशी पारी करून घ्यायची. त्याला अजिबात चिरा पडल्या नाही म्हणजेच उकड अगदी परफेक्ट झाली असं लगेच मोदक बनवायला घ्यायचे. तर आता मी मोदक हे अशा पद्धतीने प्लॅस्टिकचा कागद घेतला आणि त्या कागदावरती त्याची एक छोटीशी पारी लाटून घेतली आणि त्याच्यामध्ये हे सारण मी भरून मोदक तयार केले. तर अशा पद्धतीने व्यवस्थित पारी लाटून घ्यायची. तर साईज ही तुमच्या ह्याने करू शकता तुम्ही. तर मी ते थोडीशी मोठी साईज ठेवली होती, त्याच्यापेक्षा तुम्ही बारीक ठेवू शकता. आणि अशा पद्धतीने मी त्याच्यामध्ये सारण भरून व्यवस्थित ते असं मोदकाचा आकार देऊन त्याला छान बनवून घेतले मोदक. आणि तर मी पहिल्यांदाच करत होते त्यामुळे मला थोडेसे आकार द्यायला जमले नाही, पण तरी पण चवीला आणि टेस्ट खूप सुंदर झाली होती. तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. आणि जर सुरुवातीला करत असाल तर काही घाबरायची गरज नाही, थोडंफार इकडे तिकडे होतंच, पण शेवटी चुकल्यानंतरच माणूस नंतर चांगलंच बनवतो. तर इथे मी अशा पद्धतीने मोदक व्यवस्थित बनवून घेतले आणि एका चाळणीमध्ये केळीचं पान ठेवून त्याला चांगले वाफवून घेतले. 10 मिनटं त्याला चांगलं वाफवून घ्यायचं. तर असे गरमागरम मोदक तयार झालेत, अजिबात खाली चिकटले नाही किंवा त्याला तडेही गेले नाहीत, क्रॅक झाले नाहीत. ते खूप छान उकडही तयार झाली होती आणि त्याच्यामुळे मोदकही चांगले झाले. तर अशा पद्धतीने मोदक मी पहिल्यांदाच बनवले, पण खूप छान झाले. तर तुम्हाला कसे वाटले मला नक्की कमेंटमध्ये सांगा. धन्यवाद.